Amravati जिल्ह्यात कोरोनाच्या आकड्यात चढउतार होत आहे. कधी 2 अंकी तर कधी 3 अंकी आकड्यात रुग्णांची संख्या येत आहे. दिल्लीच्या पाठोपाठ आता मुंबई शहरात सुद्धा कोरोना रुग्णात झपाट्याने वाढ होत आहे. Amravati जिल्ह्यात सुद्धा उसळलेली गर्दी पाहता खरोखरच दुसरी लाट येईल का असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. कोरोनाचा प्रादुर्भाव वाढू नये याकरिता प्रशासन सुद्धा सज्ज झाले. शासनाने दिलेल्या नियमांचे पालन कोणी करीत आहे तर कोणी नियमच धाब्यावर ठेवत आहे. अशा स्थितीत आता Amravati जिल्ह्यात पुन्हा संचारबंदीचे आदेश लागू करण्यात आले आहे. आगामी दिवसात जिल्ह्यात रगलसराई आहे. या दोन्ही पक्षांकडील गर्दीही उसळणार आहे. अशात मात्र कोरोनाचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता असल्याने आता लग्न कार्यात फक्त 50 उपस्थितांनाच परवानगी देण्यात आली आहे. यासोबतच जिल्ह्यातील दुकाने आता सकाळी 9 ते रात्री 9 पर्यंत सुरू ठेवण्याची परवानगी देण्यात आली आहे, असे आदेश जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांनी जाहीर केले. नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर सक्त कारवाई करण्यात येणार आहे, असेही त्यांनी स्पष्ट केले. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.